नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पिंपळनेर कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ अपलोड झाले मित्रांनो आणि आपण चांगलाच प्रेम दाखवलं, आपण चांगलेच कुस्ती मैदानची व्हिडिओला एन्जॉय केलं मित्रांनो. तीन महिन्यानंतर आपण कुस्ती मैदानमध्ये उतरलो मित्रांनो. भरपूर सुट्ट्या होत्या मित्रांनो असं आपल्याला वाटत असेल, पण मित्रांनो दर दिवशी इन्फो युट्यूब चॅनल एक तरी व्हिडिओ अपलोड करत असतो आपण. सात वर्ष झाले मित्रांनो इन्फो युट्यूब चॅनलला पण एक पण दिवस आपण सुट्टी घेतली नाही मित्रांनो. प्रत्येक दिवस इन्फो युट्यूब चॅनलवरती एक तरी व्हिडिओ अपलोड होतो आणि आपण सुट्टी कधी घेत नाही मित्रांनो. आपल्यासाठी नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो आणि आपण ते व्हिडिओची मजा घेत असतात मित्रांनो. तर येणाऱ्या दिवसामध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती मैदान होणार आहे, तर ते कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा खानदेश मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.